बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद. यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, तिकडे उभे राहा एक मिनिट. हां, यस.
malegaon शहरमध्ये किल्ला पोलीस स्टेशनला CR number 6/2019 IPC section 312, 15, 18, MTP act section 5 प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये एक आरोपी फरार, जो मुख्य आरोपी होता डॉक्टर गोसावी, हा फरार होता. त्याला आज रोजी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्याची अटक कारवाई करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. या गुन्ह्याचा सदर तपास किल्ला पोलीस करत आहेत. Thank you.